तर आज आपण बिस्किटासारख्या एकदम खुसखुशीत अशा gavhachya pithachya gulachya kapnya कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा कापण्या या दामट होतात किंवा कडक होतात, तर त्या होऊ नयेत यासाठी काय करायचं हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक येथे एका भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्ही पाऊण वाटीसुद्धा गूळ येथे घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही मेजरमेंट करणार आहात पीठ गव्हाचं त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला चांगला वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. इथे आपण कुठेही याचा पाक तयार करून घेणार नाही आहोत, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ चांगला वितळलेला आहे. गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर येथे एका छोट्या कढईमध्ये मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं, कडकडीत गरम करायचं नाही. त्यानंतर आता इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक दोन हिरवी वेलची कुटून घेतलेली आहे. त्यानंतर एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ घातल्यामुळे आणखीनच चव येते. आता यामध्ये जे आपण गरम केलेलं तूप आहे ते घालायचं आहे. तीन चमचे तूप येथे मी गरम करून घेतलेलं आहे. जो पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने येथे मी तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण जर थोडं गरम असेल तर चमच्याने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. आता हे सगळं चांगलं मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने गोळा करून मूठ तयार करून घ्यायची. जर पीठ अशा पद्धतीने गोळा होत असेल तर समजायचं मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मूठ तयार करून पाहायची. आता यानंतर जे आपण गुळाचं मिश्रण थंड करून घेतलेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर मी ते थोडं थोडं करत घालणार आहे. जो काही कचरा वगैरे असेल गाळून घेतल्यामुळे तो निघून जाईल. तर मी अर्धच मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. आता यानंतर यामध्ये साधारणतः एक पाव वाटी बेसन आणि पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे. जर मोठा रवा असेल घरी उपलब्ध तर तो मिक्सरमधून बारीक वाटून यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. जसजसं लागेल त्या पद्धतीने गुळाचं मिश्रण यामध्ये घालत हे चांगलं मी मळून घेणार आहे.
तर पीठ येथे मी चांगलं असं मळून घेतले. जसं शंकरपाळीला कन्सिस्टन्सी असते पिठाची त्या पद्धतीने इथे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर एक अर्धी वाटी गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते मी बाजूला ठेवून दिले. तर आता ही जी कणिक आहे ती एक पंधरा मिनटं भिजण्यासाठी आपण तशीच ठेवून देऊयात. तर पंधरा मिनटं झालेली आहेत, कणिक चांगली अशी मळून घ्यायची आहे. जो गोळा आहे तो देखील चांगला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि आता हा अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं असेल, व्यवस्थित तयार झालेलं असेल तर लाटताना खाली तेल लावायचीही गरज लागत नाही. तर थोडंसं लाटून झाल्यानंतर त्यावर थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे आणि त्यावर लाटणं फिरवायचं म्हणजे व्यवस्थित बसेल. जर तुमच्या घरी पांढरे तीळ असतील तर ते सुद्धा खसखसच्या ऐवजी तुम्ही वापरू शकता. तर आता पलटून दुसऱ्या साईडने देखील आपण हलकीशी खसखस लावून पुन्हा लाटून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जशी आपण चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसर याची मी साईज ठेवलेली आहे. एकदम पण जाडसर किंवा एकदम पण पातळ लाटून घ्यायचं नाही. तर आता इथे लाटून झालेलं आहे आणि आता हे मी कट करून घेत आहे. तर डायमंड शेपमध्ये मी हे कट करून घेते. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका, म्हणजे नवनवीन रेसिपींसाठी मला प्रोत्साहन मिळत राहील. तर अशाच पद्धतीने या सगळ्या मी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही याची साईज पाहू शकता. तर आता दुसरी पोळीसुद्धा मी येथे लाटून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने डायमंड शेपमध्ये येथे मी कट करून घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे एका कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. पहिला थोडंसं चेक करून पाहायचं आणि त्यानंतर या कापण्या यामध्ये घालायच्या आहेत. जास्त मोठ्या गॅसवर तळायच्या नाहीत, नाहीतर मग आतून त्या कच्च्या राहतील आणि आतून करपल्या देखील जातील. आणि जास्त कमी गॅसवर म्हणजे लो मीडियमवर जर आपण तळल्या तर थोड्याशा दामट अशा किंवा कठीण होऊन जातात. त्यामुळे मीडियम गॅसवर चांगल्या अशा या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. या कापण्या थंड झाल्या की याचा कलर आणखीनच डार्क होतो, त्यामुळे आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा मस्त अशा या मी तळून घेतलेल्या आहेत. तर बाकीच्या सगळ्या कापण्या अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर कापण्या जेव्हा आपण करत होतो त्यावेळी पिठामध्ये तूप घातल्यामुळे आणि रवा घातल्यामुळे याला बिस्किटासारखा एकदम खुसखुशीतपणा येतो. तळताना जास्त लो मीडियमवर किंवा जास्त हाय मीडियमवर तळायच्या नाहीत, नाहीतर मग याचं टेक्स्चर बदलतं. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या कापण्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत.
तर इथे आपल्या मस्त अशा बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी मोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशा बिस्किटासारख्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन गोड आणि झणझणीत रेसिपींसोबत.